आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे लाडक्या बहिणींची. या लाडकी बहीण योजनेच्या अनेक लाभार्थी बहिणी सध्या प्रचंड धास्तावलेल्या आहेत. चिंता पुढचा हप्ता कधी मिळणार अशी मुळीच नाहीये. चिंता ही आहे की आता पुढे हप्ता मिळेल की नाही, कारण निवडणुका झाल्या आणि सरकारनं या योजनेतल्या लाभार्थी महिलांची पात्र आणि अपात्र अशी छाननी करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे जर सरकारनं आपल्याला योजनेतनं आउट केलं तर सरकारनं तसं करण्या अगोदरच अनेक महिलांनी स्वतःच आउट होण्याचा निर्णय घेतलाय. का बघा. महाराष्ट्रातल्या तब्बल 4000 लाडक्या बहिणी आता लाडक्या राहिलेल्या नाहीयेत. त्यांच्या सरकार नावाच्या भावानं काही त्यांना दूर केलेलं नाहीये, तर बहिणीच म्हणाल्यात सरकार दादा आता ओवाळणी नकोच, कारण सरकारनं या बहिणींच्या अर्जांची छाननी करायला सुरुवात केली आहे. अपात्र होण्याआधीच तुमचे तुम्हीच योजनेतून बाहेर व्हा असा सल्ला सरकारनं आधीच दिला होता. त्यामुळे पुढचा धोका ओळखून बहिणी आधीच सावध झाल्यात.
की त्यांना ज्या वेळेला लक्षात आलं की आपल्याला दोन वेळेला लाभ आलेला आहे किंवा आपण त्या लाभासाठी पात्र नाही आहोत, त्यावेळेला त्या स्वतःहून पुढे येऊन राज्य शासनाचा हा जो निधी आहे हा त्यांच्या पात्र असण्याच्या पलीकडचा जो आहे, जो सरप्लस त्यांच्याकडे आहे, ती परत करण्याची प्रामाणिक भूमिका ही महाराष्ट्राच्या या लाडक्या बहिणींनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे बहिणी या लाडक्या सुद्धा आहेत आणि त्या प्रामाणिक सुद्धा आहेत, हे आम्हाला या उदाहरणाच्या माध्यमातून पाहायला मिळालं.
निकषात न बसणाऱ्या अनेक बहिणींनी सरकारी कार्यालयात अर्ज करून आपल्याला मिळणारे पैसे आता देऊ नयेत असं सांगितलंय. पण बहिणींना लाडक्या भावाची इतकी भीती का वाटली की अपात्र व्हायच्या आधीच त्यांनी अर्ज मागे घ्यावेत? त्याचं कारण आहे काही दिवसांपूर्वी छगन भुजबळ यांनी दिलेल्या या इशाऱ्यामध्ये.
जे मला कळलं होतं ते नियम असा काहीतरी होता की एका घरामध्ये दोन महिलांना देणं, त्यांचं कुठे मोटर गाडी नसावी, बायसिकल नसावी, उत्पन्न म्हणजे गरीब लोकांना द्या. याच्या पुढे जे आहे लोकांना सांगावं या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं काढून घ्यावी, नाहीपेक्षा मग त्यांना मात्र जे आहे दंडासहित वसुली करण्यात येईल.
लाडकी बहीण योजनेमध्ये आपण पात्र नाही असं पक्क माहीत असूनही अनेक महिलांनी अर्ज केलेत. त्यामध्ये सरकारी नोकरी करणाऱ्या महिला होत्या, घरची भरपूर पिकती जमीन असणाऱ्या महिला होत्या, कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असणाऱ्या महिला होत्या, आपल्या नावावर मोठी संपत्ती असणाऱ्या महिला होत्या, कर भरणाऱ्या महिला होत्या, एकाच घरात राहणाऱ्या अनेक महिला होत्या, तसंच इतर योजनांचा लाभ घेणाऱ्याही महिला होत्या. आता अर्जांची छाननी झाली तर या योजनेतून बाद होऊच, पण दिलेले पैसे दंडासकट परत करावे लागतील अशी भीती या बहिणींना आहे. पुढचे पैसे नाही मिळाले तर चालतील, पण आले ते तरी जायला नको म्हणून लाडक्या बहिणी स्वतःच बाजूला होत आहेत.
मी आत्ताही याआधी माहिती दिली की सरकारी चलनच्या माध्यमातून आपण राज्य शासनाची जी तिजोरी असते ट्रेजर, त्याच्यासाठी आम्ही अर्थ नियोजन विभागासोबतही त्या संदर्भातला आमचं संपर्क चालू आहे. ते एक स्वतंत्र हेड म्हणजे रिफंड हेड जो असतो तो त्याच्यासाठी ते आम्हाला त्या ठिकाणी तयार करून देतील आणि त्या माध्यमातून हे राज्याच्या तिजोरीमध्ये येणार आणि ते वेगवेगळ्या योजना असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल किंवा इतर ह्याच्यासाठी जसं रुटीन शासनाचं रिफंडचं फंड वापरला जातो इतर योजनांसाठी किंवा शासकीय जी काही आपली लोकउपयोगी लोककल्याणकारी ज्या योजना असतात तर त्यामध्ये तो वापरला जाईल.
सरकारी योजनेमध्ये कुणाला समाविष्ट करायचं आणि कुणाला नाही याचा संपूर्ण निर्णय सरकारी यंत्रणांनी घ्यायचा असतो, कारण या योजनांमध्ये वापरलेला पैसा हा सर्वसामान्य करदात्यांचा असतो, अत्यंत कष्टानं कमावलेला असतो. त्यातला एक रुपयाही वाया जाऊ नये याची काळजी सरकारनं घेणं हे सरकारचं कर्तव्य असतं. पण निवडणुका जिंकायच्या असल्या की कर्तव्याची जाणीव राहत नाही. लाडकी बहीण योजनेबाबतही तेच घडलं. पण यामध्ये आपलं काही चुकलंय असं सरकारला मुळीच वाटत नाहीये. नुकसान झालंय ते फक्त गपगुमान कर भरणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांचं. Bureau report, NDTV Marathi.